नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र, सोयाबीन खरीप हंगामातील शेतकऱ्यांचं अगदी भरोशाचं पीक. ऊन, वारा, पाऊस या तीनही गोष्टींना सहन करत 90 ते 110 दिवसामध्ये सोयाबीन काढणीला येतं. अजून बरोबर एक महिन्यानी सोयाबीन काढणीचा हंगाम सुरू होतोय. सध्याचा असणारा जो काय बाजारभाव जर आपण पाहिला तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांमध्ये सोयाबीनच्या दराबाबत कमालीची उत्सुकता लागून राहिली आहे. त्यामुळं येत्या काळामध्ये सोयाबीनला उत्पादन खर्चाच्या तुलनेत भाव मिळणार का अशी विचारणा शेतकऱ्यांच्या माध्यमातून केली जाते. तर होय मित्र, सोयाबीनला भाव हा नक्की मिळणार, कारण गेल्या महिन्यामध्ये या 3 ते 4 गोष्टी त्या ठिकाणी अशा घडलेल्या आहेत ज्यामुळे सोयाबीनचे भाव वाढून गेलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये हे अजून वाढलेले त्या ठिकाणी पाहायला मिळते. नेमके सप्टेंबरमध्ये सोयाबीनचा बाजारभाव कसा असणार याविषयी सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब जर नसेल केलं तर चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे जे काही बाजारभाव आहेत ते नेमके कशावरती अवलंबून असतात हे समजून घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे. बघा, मागणी आणि पुरवठा सोबतच त्या ठिकाणी सोयाबीनची निर्मिती किती होते, सोया तेलाची निर्मिती किती होते, सोबतच त्या ठिकाणी अवकाळी पडणारा पाऊस, मग बाजारामध्ये त्या ठिकाणी सोयाबीन किती मार्केटमध्ये आवक सोयाबीनची होते, या सर्व गोष्टींवरती सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी अवलंबून असतात. बघा शेतकरी मित्रांनो, राज्यात गेल्या काही दिवसापासून जो काय मुसळधार पाऊस झाला होता आणि या पावसामुळं लाखो हेक्टरवरील पिकांचं मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी नुकसान झालं आणि याचा सर्वाधिक जो काय फटका बसला तो म्हणजे सोयाबीन पिकाला बसला. आता याचा जो फटका बसणार आहे तो शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चावरती थेट झालेला आहे आणि पावसामुळं जे काही उगवलेली सोयाबीनची रोपं आहे ती बऱ्याचशा ठिकाणी त्या ठिकाणी कुजलेली आहे. काही ठिकाणी प्रचंड पीक जे काय आहे ते पाण्याखाली गेले आहे, तर काही भागामध्ये त्या ठिकाणी किडीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी वाढला आहे आणि असं असताना सोयाबीनच्या उत्पादनामध्ये लक्षणीय घट झाल्याचा अंदाज त्या ठिकाणी व्यक्त होतोय. बघा शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्र राज्याच्या कृषी विभागाच्या प्राथमिक अंदाजानुसार राज्यातील लाखो हेक्टर क्षेत्रावर सोयाबीनची लागवड झाली आहे. मात्र पावसाचा जो काय अतिरेक आहे, निचऱ्याची अडचण आहे किंवा रोग किडीच्या प्रादुर्भावामुळे उत्पादनात जास्त घट होण्याची शक्यता त्या ठिकाणी वर्तवली. उत्पादन जर का घटलं तर पुरवठा कमी होईल आणि याचा थेट परिणाम सोयाबीनच्या दरावरती दिसून येईल, कारण मागणी आणि पुरवठा या गणितात त्या ठिकाणी तफावत निर्माण होईल. बघा शेतकरी मित्रांनो, आता यानंतर जर का आपण पाहिलं तर सोयाबीनचा दर ठरवण्यासाठी आंतरराष्ट्रीय बाजाराचाही वाटा हा तितकाच महत्त्वाचा असतो. अमेरिकेत यंदा हवामानातील बदलामुळे सोयाबीनचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी घटलेलं आहे आणि यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सोयाबीनची टंचाई निर्माण झाली आहे. भारत हा सोयाबीन निर्यातीसाठी हा एक महत्त्वाचा देश ठरत असल्यानं उत्पादन घटूनही जागतिक मागणीमुळे त्या ठिकाणी दर वाढण्याची शक्यता आहे आणि ही जी काय दरवाढीबाबतची शक्यता जी काय आहे ती येत्या 3 ते 4 दिवसापासून त्या ठिकाणी दिसून आली आहे.
आता निर्यात जर का वाढली तर याचा डायरेक्टली फायदा हा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी होणार आहे. बघा, आता राज्यातील पावसाने सोयाबीनचं उत्पादन त्या ठिकाणी घटवलं जरी असलं तरी बाजारातील मागणी झाली, आंतरराष्ट्रीय परिस्थिती आणि निर्यात संधी याच्यामुळे सोयाबीनच्या दरामध्ये मोठी वाढ होणार हे त्या ठिकाणी नाकारता येत नाही. त्यामुळे यंदा सोयाबीन पिकाला फटका बसला जरी असला तरी शेतकऱ्यांना दरवाढीचा फायदा हा मिळू शकतो. यामुळे आगामी काही आठवड्यामध्ये त्या ठिकाणी भाववाढीचा कल तर त्या ठिकाणी स्पष्टच होणार आहे. सोबतच आपण जर का पाहिलं तर सध्या देशांतर्गत बाजारपेठेमध्ये सोयाबीनचे दर त्या ठिकाणी वाढताना दिसत आहे. साधारण सध्या जर मार्केटमध्ये जर पाहिलं तर 4500 ते 4900 रुपयांच्या दरम्यान सोयाबीनला भाव मिळताना त्या ठिकाणी दिसतोय. आगामी काळात उत्पादन जर घटलं तर त्या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव हे अक्षरशः कडाडण्याची चिन्ह आहेत. बाजारात सोयाबीनचे दर मागणी आणि पुरवठ्याच्या समीकरणावरती त्या ठिकाणी ठरत असतात. उत्पादन घटल्यामुळे शेतमालाची मागणी वाढेल आणि त्यामुळे भावामध्ये त्या ठिकाणी झपाट्यानं वाढ त्या ठिकाणी आता दिसून येणार आहे. सोबतच आपण जर का पाहिलं तर त्या ठिकाणी अमेरिकेसारखा देश असेल किंवा ब्राझीलसारखा देश असेल यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी सोयाबीनचं उत्पादन हे होत असतं. सोबतच सोयाबीनचे जे काही दर असतात हे सोयाबीनच्या आणि जे काही सोयाबीन तेल आहे याच्यावरती त्या ठिकाणी ठरत असतात. दरम्यानच्या काळामध्ये जी काय सोयाबीनला मागणी वाढली, पोल्ट्री जे काय उद्योजक आहेत किंवा जे पशुपालक आहे यांच्या मार्फत त्या ठिकाणी सोयाबीनची मागणी ही वाढून गेलेली आहे आणि सोयाबीनचे दर हे वाढल्यामुळे त्या ठिकाणी सोयाबीनच्या दरातसुद्धा त्या ठिकाणी वाढ झालेली आहे. आता दुसरी गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की त्या ठिकाणी सोयाबीनपासून इथेनॉल आणि बायोडिझेलची निर्मितीसुद्धा करण्याचा निर्धार अमेरिकेसारख्या प्रगत देशाने त्या ठिकाणी केलेला आहे आणि याचमुळे त्या ठिकाणी सोयाबीनच्या दरात त्या ठिकाणी वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. सोबतच सोयाबीनपासून जर का आपण पाहिलं तर प्रोटीनयुक्त पदार्थ झाले किंवा सोया मिल्क झालं असे प्रोडक्ट्स त्या ठिकाणी आता बनवायला चालू झालेलं आहे. सोबतच गाळपासाठी सुद्धा त्या ठिकाणी सोयाबीनची मागणी वाढत असताना येणाऱ्या हंगामामध्ये जर उत्पादनात घट जर होणार असेल तर हे जे काय देशांतर्गतच सोयाबीन आहे ते त्या ठिकाणी तुटवडा पडल्याशिवाय राहणार नाही. आणि देशांतर्गत एकदा जर सोयाबीनच्या पुरवठ्यामध्ये जर तुटवडा जर झाला तर निश्चितच सोयाबीनचे दर हे त्या ठिकाणी वाढून जातील. म्हणून ते त्या काळामध्ये त्या ठिकाणी एक महिन्यावरती आता सोयाबीनचा हंगाम आला आहे. ही परिस्थिती जर अशीच जर राहिली तर सोयाबीनला नक्की 6000 ते 7000 रुपयाच्या दरम्यान हा बाजारभाव मिळू शकतो, एवढं मात्र नक्की. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती लवकरात लवकर शेअर करा. तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या बाजार समितीमध्ये सध्याला सोयाबीनला काय दर मिळतो कमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अंदाजासह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.